नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर मी लिहिलेलं भजन आहे, पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं लिहिलेलं भजन आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही नम्र विनंती आहे. भजनाचं नाव आहे हरिदर्शनाला आले. तर ऐका. हरिदर्शनाला आले हरी रूप झाले, हरिदर्शनाला आले हरी रूप झाले. अबीर बुक्का गुलाल हरीला वाहिले, अबीर बुक्का गुलाल हरीला वाहिले. चरणी लागले हरी रूप झाले, चरणी लागले हरी रूप झाले. हरी दर्शनाला आले हरी रूप झाले, हरी दर्शनाला आले हरी रूप झाले. पारिजात मोगरा तुळशी हरीला वाहिले, पारिजात मोगरा तुळशी हरीला वाहिले. पूजनी लागले हरी रूप झाले, पूजनी लागले हरी रूप झाले. हरी दर्शनाला आले हरी रूप झाले, हरी दर्शनाला आले हरी रूप झाले. नाम घेता घेता मनी आनंदले, नाम घेता घेता मनी आनंदले. कीर्तनी रंगले हरी रूप झाले, कीर्तनी रंगले हरी रूप झाले. हरी दर्शनाला आले हरी रूप झाले, हरी दर्शनाला आले हरी रूप झाले. नैवेद्य दूध खीर मन अर्पण केले, नैवेद्य दूध खीर मन अर्पण केले.
समाधी लाविले हरिरूप झाले. समाधी लाविले हरिरूप झाले. हरि दर्शनाला आले हरिरूप झाले. हरि दर्शनाला आले हरिरूप झाले. हरिरूप झाले. पंढरीनाथ भगवान की जय. तर माझं भजन शेवटपर्यंत ऐका ही नम्र विनंती आहे. ऐकत रहा, आनंद घेत रहा. धन्यवाद.